नमस्कार. आप्पेपात्रामध्ये मका टाकून तर पहा अतिशय भन्नाट आणि अप्रतिम अशी रेसिपी तयार होतीये. रेसिपी अतिशय झटपट अशी होणारी आहे, सोबतच पौष्टिक आहे, अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे. चला मग आपल्याला याचे काय बनवायचे ते पाहण्याकरता व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला घ्यायचे आहे मका. म्हणजे इथे पहा मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर ही जी मका आहे ना ती स्वीट कॉर्नवाली मका आहे, म्हणजे जी मका चवीला गोड लागते ना ती मका आपल्याला घ्यायची आहे किंवा इतर कोणतीही मका तुम्ही वापरली ना तरीसुद्धा चालेल. तर पहा आपल्याला मक्याचे दाणे एक वाटी घ्यायचे आहेत. आता हे मक्याचे दाणे लगेच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहा इथे आपण संपूर्ण मका मिक्सरला छान अशी वाटून घेतलेली आहे. बघू शकता अगदी बारीक अशी आपण ही मका वाटून घेतलेली आहे. पहा पाणी न घालता याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता लगेच आपण ही वाटून घेतलेली मका एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. एका बाउलमध्ये आपण ही संपूर्ण वाटून घेतलेली मक्याची पेस्ट काढायची आहे. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला तर अगदीच अप्रतिम अशी लागते. बऱ्याच वेळा ना तीच तीच कणीस किंवा तोच कणसाचा प्रकार खाऊन आपल्याला कंटाळा येतो. जसं की आपण फक्त भुट्टा खातो किंवा मग मका आपण शिजवून वगैरे खातो. त्यापेक्षा तुम्ही ही भन्नाट अशी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी खूप जास्त आवडेल, कारण तुम्ही याआधी ही रेसिपी कधीच ट्राय केली नसणार आहे. आता पहा या पेस्टमध्ये आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. सोबतच आता यामध्ये मी किचन किंग मसाला घालते आहे, तुम्ही कोणताही मसाला यामध्ये वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पहा संपूर्ण साहित्य आपण छान एकजीव असं मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला ना यामध्ये घालायचं आहे दोन चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर याच चमचाने मोजून आपल्याला इथे दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे आहे. तुमच्याकडे जर तांदूळाचे पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी रवा वापरू शकता किंवा मग ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा इतर कोणतंही गव्हाचं पीठ वगैरे वापरू शकता. आता पहा हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपण पाण्याचा अजिबातच वापर करणार नाही. ही जी मक्याची पेस्ट होती ना यामध्ये हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व छान एकजीव असं बघा इथे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मक्याचे दाणे घालायचे, म्हणजेच आपण जेव्हा हा पदार्थ खाऊ ना तेव्हा याला या मक्याचा क्रंचीपणा खूप मस्त असा लागतो. तर याची कन्सिस्टन्सी पहा आपल्याला या स्वरूपाची ठेवायची आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. जसं व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीची आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं, गॅसवरती आप्पे पॅन ठेवायचा आहे. आता या आप्पे पॅनच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे. आणि आता लगेचच या सर्व साच्यांमध्ये जे आपण तयार केलेलं मक्याचं मिश्रण आहे ते भरून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण भरताना आपल्याला कडेने भरायला सुरुवात करायची आहे आणि सर्वात शेवटी मध्यभागी भरायचे, नाहीतर काय होतं मध्यभागी जास्त आच लागल्यामुळे मध्यभागातले जे आप्पे असतात ते पटकन भाजले जातात. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल आपण बनवतोय पौष्टिक असे मक्याचे आप्पे. मला खात्री आहे ही रेसिपी ना तुम्ही याआधी कधीच बनवली नसेल, अतिशय पौष्टिक आहे, लहान मुलांसाठी तर खूप आवडीची ही रेसिपी आहे. तर पहा सर्व साच्यांमध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोड्याचा बिलकुल देखील वापर केलेला नाही. सोडा न घालता सुद्धा हे आप्पे छान अगदी टम्म असे फुगतात. तर कडेने आपण सर्व साच्यांमध्ये मिश्रण घातलेलं आहे. आता मध्यभागी सुद्धा शेवटी आपण हे मिश्रण घालूयात. पहा इथे आपण सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आहे आणि यावरती एक ताट झाकून तीन ते चार मिनटं मध्यम गॅसवरती हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चला आता आपण यावरती ताट झाकून ठेवूया. आणि इथे पहा एक चार मिनटं झालेली आहेत, यावरचं आपण झाकण काढूया. पाहू शकता आप्पे छान अगदी टम्म असे फुगलेले आहेत. आता यावरून थोडंसं आपण तेल सोडून घेऊया. यामध्ये आपण सोडा का नाही घातला तरीसुद्धा आपले आप्पे छान असे फुगलेले आहेत. आता आपण हे आप्पे पलटवून पाहूया. पहा मध्यभागी जास्त आच लागते ना, त्यामुळे मध्यभागातले आप्पे पटकन भाजले जातात. हे आप्पे जरा जास्त भाजले गेलेले आहेत. तर आता आपण हे आप्पे पलटवून घेऊ. आता कडेचे सुद्धा आपण आप्पे पलटवून पाहूया. तर पहा जे साईडचे आप्पे आहेत ना ते छान अगदी परफेक्ट असे भाजलेले आहेत, परंतु मध्यभागी जे आप्पे आहेत ना ते पटकन भाजले जातात, त्यामुळे जरा डार्क रंगावरती भाजले गेलेले आहेत. आता आपण सर्व आप्पे पलटी करून घेऊया आणि पाहूयात. जसजसे आप्पे भाजले जातील ना तसतसे आप्पे आपण उलटपालट करून भाजून घ्यायचे आहेत. तर पहा साईडचे आप्पे अगदी परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. खालच्या बाजूने पहा रंगसुद्धा याला अगदी अप्रतिम असा आलेला आहे. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया.
गॅसची फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पलटवून घेतल्यानंतर पहा आता आपण वरच्या बाजूने थोडंसं तेल टाकून घेऊया आणि आता याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. छान याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा एक तीन मिनिटानंतर हे आप्पे आपण पलटवून पाहतोय. खालच्या बाजूने आप्पे अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. रेसिपी खूप झटपट होणारी आहे, सोबतच पौष्टिक आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो. तर हे मक्याचे आप्पे ना तुम्ही लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. पहा आप्पे मी तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता याला कलर अगदी मस्त आलेला आहे. दोन्ही बाजूने आपले हे आप्पे छान असे भाजून झालेले आहेत. चला आता आपण हे सर्व आप्पे एक एक करून या पॅनमधून काढून घेऊयात. तर जेव्हा तुमच्याकडे किट्टी पार्टी वगैरे असेल ना किंवा इतर कोणतीही पार्टी असेल त्यावेळी तुम्ही हा पौष्टिक आणि वेगळा असा प्रकार नक्कीच बनवू शकता. तुम्ही सुद्धा हे पौष्टिक असे मक्याचे आप्पे एकदा नक्कीच बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी खूप जास्त आवडेल. लहान मुले तर अगदीच यावरती तुटून पडतील, पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील, इतके मस्त असे हे आप्पे चवीला लागतात. आता हे सर्व आप्पे आपण या पॅनमधून काढून घेऊयात. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पहा इथे आपले सर्व आप्पे छान असे तयार झालेले आहेत. आता पहा यामधला एक आप्पे मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता आप्पे छान अगदी स्पॉन्जी झालेले आहेत. आता मग आप्पे तोडून दाखवते. पहा आतमधून अगदी मस्त जाळीदार असे हे आप्पे झालेले आहेत. अगदी आतमध्येपर्यंत व्यवस्थित असे शिजलेले आहेत. यामध्ये आपण जरासुद्धा सोडा वापरलेला नाही तरीसुद्धा आपले आप्पे खूप छान असे तयार होतात. हे आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. खूप मस्त लागतात. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलवर नवीन आला असेल, प्रथमच आला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला मग रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्कीच करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला मग बाय बाय.